माळशेज घाटातील काचेचा स्कायवॉक लवकरच मार्गी लागेल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय. स्कायवॉकचा सुधारित आराखडा तयार करून त्याला प्रशासकीय मान्यता घेण्यासोबत तातडीने निविदा प्रक्रिया घेतली जाईल अशी माहिती अजितदादांनी दिली आहे. माळशेज घाट हा पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिलाय. या ठिकाणच्या पर्यटनात वाढ व्हावी यासाठी आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून इथं काचेचा स्कायवॉक उभारण्यात येणार आहे. निधी अभावी हा प्रकल्प रखडला होता. मात्र अजित पवारांनी हिरवा कंदील दाखवल्यामुळे या प्रकल्पाचा मार्ग मोकळा झालाय. अजित पवार बुधवारी मुरबाडच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी मुरबाड मतदारसंघातल्या कामांचा आढावा देखील घेतला.
एक गोष्ट खरी आहे की इथं हिरवीगार सगळा वृक्षवल्लींनी नटलेला हा सगळा परिसर आहे. माळशेज घाट इथं जवळच आहे आणि या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं पर्यटनाचं एक केंद्र उभं राहावं, लोकांनी पर्यटनाच्या निमित्तानं तिथं मोठ्या प्रमाणात यावं म्हणून इथले आमदार किसनराव कथोरे साहेब अनेक वर्ष माझ्या मागे लागलेत. बजेटमध्ये मी तसा सुतोवाच पण केलेला होता, त्याचा उल्लेख पण केलेला होता स्कायवॉकचा, परंतु त्याच्याबद्दल थोडा उशीर झाला आहे. पण आता ते मी नियोजनकडेच घेतलेलं आहे का निधी देण्याच्या संदर्भात त्याचा लवकरच अंतिम आराखड्याला स्वरूप देऊन त्याला प्रमा देऊन त्याच्या ताबडतोब टेंडर काढून त्या कामाला सुरुवात करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.